नमस्कार मित्रांनो, मी sameer Pednekar माझ्या Success bagayat या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे Citrus आणि रॉयल ट्विंकल स्टारमध्ये ज्या लोकांनी पैसे भरले होते, जवळजवळ पाच हजार कोटींचा घोटाळा या दोन कंपन्यांमध्ये झाला होता. आता सुप्रीम कोर्टाने असा निकाल दिला आहे की या सर्व लोकांना त्यांचे सर्व पैसे हे परत मिळणार आहेत, पण ते मित्रांनो स्टेप बाय स्टेप्स त्या ठिकाणी त्यांचे पैसे भेटणार आहेत. आता हा फॉर्म कसा भरायचा, याच्यासाठी पेपर कुठचे कुठचे लागतात, याची सर्व माहिती मी तुम्हाला माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आपण जर चॅनलवरती माझ्या नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझी ही व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्याने ज्याने फॉर्म भरले आहेत ते सर्व लोकांपर्यंत ही व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचेल. तर चला मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे स्क्रीनवर जाऊ. तुम्हाला मी समोर वेबसाईट दाखवलेली आहे, ती वेबसाईट त्या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. आता वेबसाईट टाकल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे हे बघा विंडो येते, त्या ठिकाणी तुमचं सर्टिफिकेट नंबर टाकायचे आहे. सर्टिफिकेट नंबर जे तुम्हाला दिलेला आहे ते सर्टिफिकेट नंबर तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. मी या ठिकाणी सर्टिफिकेट नंबर टाकतोय. त्यानंतर एक्झॅक्ट नेम ऑन सर्टिफिकेट, जसं सर्टिफिकेटवर नाव आहे तसंच नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचं आहे. बघा मी त्या ठिकाणी टाकतोय, जसं नाव सर्टिफिकेटवर आहे तसंच नाव तुम्हाला त्या ठिकाणी टाकावं लागेल. त्यानंतर खाली कॅप्चा दाखवलेला आहे, तो कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. जर कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल लेटर तर स्मॉल, आणि व्हेरीफाय बटनवरती क्लिक करायचं आहे. आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर तुमचं सर्टिफिकेट तर last dig four digit of Aadhaar card, तुमचा आधार कार्डचे शेवटचे चार अंक तुम्हाला टाकायचे आहेत आणि आधार जो नंबर जो लिंक असेल तोच नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. आधार लिंक मोबाईल नंबर मी टाकतोय बघा. म्हणजेच हा क्लेम करण्यासाठी आधार नंबर लिंक असणं कंपल्सरी आहे, हे लक्षात ठेवा मात्र. त्यानंतर आपल्यासमोर खाली आहे बघा I am applying अस, हे दोन त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे जसं तुमचं असेल, आणि I ॲग्रीवर क्लिक करायचं आहे आणि हा क्लेम तुमचा अशा प्रकारे रजिस्टर करून घ्यायचा आहे. हा क्लेम अशा प्रकारे रजिस्टर होईल, त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल. ओ टी पी जो आधार नंबर रजिस्टर असेल त्याच नंबरला जाणार, त्याच नंबरवर तुम्हाला ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी अशा प्रकारे आला आणि ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. Verify O T P verify O T P click केल्यानंतर तुम्हाला डिजिलॉकरचं पेज त्या ठिकाणी ओपन होणार. तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर तुम्ही टाकणार आणि साइन इन करून घ्यायचा आहे. जर तुमचं याच्या अगोदर अकाउंट असेल तर तुम्हाला ओ टी पी जाणार, नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी दाखवणार. या ठिकाणी हा नंबर व्हॅलिड मोबाईल नंबर म्हणजे हा नाही आहे, त्यामुळे आपल्याला साईनअप करून घ्यायचा आहे, म्हणजे हा डिजिलॉकरला नंबर नाही आहे. डिजिलॉकरला गेल्यानंतर ज्याप्रमाणे या ठिकाणी माहिती सांगितलेली आहे ते सगळी माहिती त्या ठिकाणी भरून घ्यायची आहे. तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जनरेट ओ टी पी करायचं आहे. बघा जनरेट ओ टी पी जाणार, ओ टी पी आधार लिंक नंबरलाच जाणार, म्हणजे तुम्ही जो नंबर टाकला आहे त्या नंबरलाच जाणार. ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे, ओ टी पी व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याची माहिती, आधार कार्ड नंबर, जन्मतारीख, त्याचं नाव, युजर नेम द्यायचा आहे, पिन टाकायचा आहे आणि कन्फर्म पिन असं दोन वेळा त्या ठिकाणी पिन टाकायचं आहे. मी त्या ठिकाणी टाकून घेतोय, बघा तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता कशा प्रकारे त्या ठिकाणी हा पिन टाकतोय. त्या कस्टमरचं पूर्ण नाव टाकतोय, जन्मतारीख टाकतोय आणि आय कन्सेंटवरती क्लिक करून त्या ठिकाणी सबमिट करायचं आहे. बघा मी तुम्हाला सांगतोय, ही सर्व प्रोसेस करण्यासाठी तुम्हाला आधार नंबर लिंक मोबाईल नंबरच लागणार याची मात्र तुम्ही खात्री करून घ्या आहे की नाही तो. त्यानंतर जन्मतारीख त्या ठिकाणी टाकतोय, जी जन्मतारीख आधारवर असेल तीच जन्मतारीख त्या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मी फिमेल सिलेक्ट केलं. युजर नेम तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे, त्या कस्टमरला युजर नेम द्यायचा आहे, पिन टाकायचा आहे आणि परत एकदा कन्फर्म पिन कर-, करायचा आहे. तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता, मी त्या ठिकाणी पिन टाकतोय. पिन टाकून झाल्यानंतर त्या ठिकाणी व्हेरीफाय बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्या ठिकाणी, अं, तुम्हाला अशा प्रकारे विंडो ओपन होईल. तुम्ही त्या ठिकाणी परत एकदा तुमचा आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी व्हेरीफाय बटनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय बटनवरती क्लिक करा. व्हेरीफाय बटनवर क्लिक केल्यानंतर परत एकदा आधार नंबरला ओ टी पी त्या ठिकाणी येणार आहे. ओ टी पी त्या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर जो आलेला असेल तो ओ टी पी त्या ठिकाणी मी टाकतोय. ओ टी पी त्या ठिकाणी टाकतोय आणि परत एकदा व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला तुमच्या साईडलाच बघा कॉलम दिसत आहे, हे सर्व कॉलम त्या ठिकाणी क्लिक करून घ्यायचे आहे. म्हणजेच त्या कॉलमला परवानगी तुम्हाला द्यायची, म्हणजे अलाव करायचे. त्या ठिकाणी खाली पण एक ऑप्शन असणार बघा अलाव, मी तुम्हाला दाखवतो. खाली सुद्धा त्या ठिकाणी ऑप्शन आहे, त्या ठिकाणी अलाव करायचं आहे आणि सबमिट करायचं. अशा प्रकारे हा क्लेम तुमचा रजिस्टर होतो. पुन्हा एकदा तुम्हाला त्या ठिकाणी नो your claim स्टेटसवरती क्लिक करायचं आहे, नो your claim status, आणि तुमचं आधारचे शेवटचे चार अंक आणि तुमचा आधारला जो नंबर लिंक असेल तो नंबर पुन्हा एकदा तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्या ठिकाणी कॅप्चा दिलेत बघा, ते कॅप्चा तुम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी टाकून घ्या. कॅप्चा तुम्हाला दिलाय, आधार लिंक नंबर त्या ठिकाणी आपण टाकतोय.
फक्त साडेसात हजारच्या खालीच जी अमाऊंट असेल तीच या ठिकाणी रिफंड होणार आहे, याची सर्व नोंद घ्यायची आहे. त्यानंतर त्या ठिकाणी कॅप्चा टाकायचं आणि पुन्हा एकदा लॉग इन करायचं. आता लॉग इन केल्यानंतर तुम्हाला एकदा ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी त्या ठिकाणी मी टाकतोय आणि व्हॅलिडेट ओ टी पीवरती मला परत एकदा क्लिक करायचं आहे. Validate O T P validate O T P तुम्हाला पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. आता व्हॅलिडेट ओ टी पीवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे विंडो येते बघा, तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. आणि या ठिकाणी तुमचे सर्टिफिकेट्स आहेत ते सर्टिफिकेट्स तुम्हाला त्या ठिकाणी लोड करायला लागतील. पहिल्यांदा तुमचं आधार कार्ड घ्यावं लागेल फ्रंट, त्यानंतर बॅक आधार कार्ड या ठिकाणी बघू शकता. आणि तुमच्याकडे जर पॅन कार्ड असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता, शक्यतो केलं तर खूप चांगलं होईल. पॅन कार्ड त्या ठिकाणी अपलोड करायचं आहे. बघा, आधार फ्रंट, आधार बॅक आणि पॅन कार्ड हे त्या ठिकाणी अपलोड त्या ठिकाणी करायचं आहे. आपण बघू शकता पॅन कार्ड त्या ठिकाणी मी अपलोड करतो. पॅन कार्ड अपलोड केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज येईल. पेज आल्यानंतर जी सर्टिफिकेट तुमच्याकडे असतील ते सर्व सर्टिफिकेट या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी सर्टिफिकेट अशा प्रकारे डाउनलोड करून घ्यायची आणि तुम्ही त्या ठिकाणी तुमचे सर्टिफिकेट्स अपलोड करायचे आहेत. बघा, अशा प्रकारे तुम्ही सर्टिफिकेट त्या ठिकाणी अपलोड करायचे. अशी सर्व सर्टिफिकेट तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करून घ्यायची आहेत. आता जेवढी जेवढी सर्टिफिकेट तुम्ही दाखवला ते सगळे सर्टिफिकेट तुम्हाला खाली येणार. चेक करायचं, रिव्ह्यू घ्यायचं आणि सबमिट आणि सबमिट अँड रिव्ह्यू क्लेम या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं. सबमिट अँड रिव्ह्यू या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट आणि क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे पेज येणार. I the इन्फॉर्मेशनवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट क्लेम या बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ॲक्नॉलेजमेंट तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता.